আমাৰ <laughs> भूमिका माझी भूमिका विचार भूमिका मी तुमच्या सोबत आहे आमच्या सोबत बोलू ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आपण आधी सांगितलं आपण त्याच्यासोबतच आहोत शरद पवार घटेल त्या गटाची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही निर्णय घेऊ आम्ही आमचा निर्णय घेऊ आमदार साहेब समाजा নাই বোলে তাৰ নক जी मागणी आहे पार्लमेंटमध्ये जी सगळी मागणी आपण मी एक मिनिट शरद पवार साहेब आयरेक्शन घेतलं पाहिजे दोन मिनिटं धामा फक्त दोन मिनिटं अरे दोन मिनिटं बघत पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणला मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला मान्य नाही तुम्ही पक्षाची आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला झोपेत राहू नका बोला पार्लमेंटमध्ये जी भूमिका पार्लमेंटमध्ये जी भूमिका आहे पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक भूमिका जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका राहुल समाजाचे जाट अमेंडमेंट करूनच पन्नास आरक्षण मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचार मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र